तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ जुन्नर तालुका सन्माननीय अध्यक्ष बाबाजी टाकळकर, उपाध्यक्ष चंद्रकांतजी आवटी, सन्माननीय मयूरजी ढोबळे, विजयजी बोंबले, नरेंद्रजी वाजे, सुधाकरजी सहित रवींद्रजी वायकर, सचिनजी बोर, किशोरजी वारुळे, अशोकजी कोरडे ही सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाची कार्यकारिणी आहे. आज एक एक दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसच्या गोरज मुहूर्तावर सांज सायंकाळी आज या पत्रकार बंधूंनी माझी भेट घेतली आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या दिनदर्शि दर्शिचं अर्थात कॅलेंडरचं या ठिकाणी उद्घाटन प्रकाशन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि आज आपण सर्व मंडळीची या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे कार्यरत आहेत त्याचा सार्थ अभिमान या संपूर्ण असलेल्या समाजव्यवस्थेला आहे. समाजव्यवस्थेला आज वेगळ्या पद्धतीची जाग आलेली आहे. ती जाग पत्रकारामुळे आले. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि या सगळ्यामध्ये आता आपण सर्व मंडळी अग्रेसर आहोत. त्यामुळे आपला पत्रकारितेचा स्तंभ हा उंच आहे. त्याच्यामध्ये मी तालुक्याचा आमदार हा ज्यावेळेस संपूर्ण राज्याचा कारभार पाहत असताना माझं गाव मूळ पिंपळवंडी आहे आणि तालुका माझा किल्ले शिवनेरी आहे, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र आणि देश भारत सांगत असताना पत्रकारितेचा जो अध्यक्षपदाचा वरचष्मा तुम्ही आज ज्यांच्या खांद्यावर दिला आहे तो आदरणीय आमचा मित्र बाबाजी टाकळकर सुद्धा या माझ्या पिंपळवंडी गावचाच आहे. त्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे. आपण सर्व मंडळी एकत्र काम करतोय. शेवटी गाव नाव हे सांगावं लागतं त्याच्यासाठी ओळखीची, परंतु तेवढीच कर्तव्याची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन सर्व मंडळी एक रूपाने एक दिलाने काम करतात. मी मनापासून आजच्या या आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाला नूतन वर्षाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण अतिशय चांगलं काम करूया आणि या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा विकासाचं मॉडेल काय आहे हे अखंड हिंदुस्थानाला दाखवूया. एवढ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.